कोणालाही जमतील हे लाडू, किंवा मग तुम्ही पहिली वेळेसही बनवणार असणार तरीही हे खोबऱ्याचे लाडू तुम्हाला जमतील इतकी मी सोपी पद्धत घेऊन आली आहे. नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भाऊबीज निमित्त किंवा मग लक्ष्मीपूजननिमित्त बनवणार आहोत गोडाचा पदार्थ, खाण्यासाठी खूप पौष्टिक आणि बनवण्यासाठी खूप सोपा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. इथे मी 3 खोबरं वाटी घेतली आहे. त्याला आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचं आहे. आपल्याला ते मोठ्या खिसणीनेच खिसून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचं आहे मोठे खिसणीनेच. हे तुम्ही मिक्सरमधून काढले तर ते लाडू चवही नाही लागणार आणि दिसण्याकरिताही चांगले नाही दिसणार. हे पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासून हे खिसूनच लाडू केले जातात. हे पहा, येथे मी सर्व हे खिसून घेतले आहे मोठे मोठे. आपल्याला जास्त बारीकी नाही ठेवायचं आहे, मोठी खिसणीनेच हे सर्व खिसून घ्यायचं आहे. हे सर्व आता मी मोजून घेत आहे खोबर खीस. मोजल्यामुळे आपल्याला जे सर्व प्रमाण आहे ते व्यवस्थित समजून येतं, दूध आणि साखर. त्यामुळे कोणताही तुम्ही गोडाचा पदार्थ बनवत असणार किंवा मग दिवाळीचा, तर हे मोजूनच घ्यायचं आहे. म्हणजे आपले जे कोणतेही पदार्थ असेल ते चवीलाही खूप मस्त लागेल आणि आपल्याला सर्व मेजरमेंट हे समजून येईल. हे पहा, इथे मी सर्व खोबरखीस मोजून हे 2 वाटी हे झालं आहे. हे लाडू बनवताना आपल्याला जाड बुडाचीच कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे आपली जी खोबरखीस आहे ती करपूही शकते, त्यामुळे आपल्याला जाडबुडाच्या कढईचाच वापर करायचा आहे. हे पहा, व्यवस्थित कढई गरम झाली की मग त्यामध्ये मी 2 चम्मच असे तूप टाकले आहे. तूपही व्यवस्थित वितळले की मग आपल्याला खोबरखीस त्यामध्ये टाकायची आहे. आपल्याला खोबरखीची जास्त वेळ परतायची नाही, फक्त त्याला एकजीव करून आपल्याला सर्व तूप हे लावून घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित असे आपल्याला त्याला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे मी 2 वाटी असे दूध टाकत आहे. जर आपली 2 वाटी खोबरखीस झाली तर त्यामध्ये आपल्याला 2च वाटी दूध टाकायचं आहे. जर तुम्ही एका दिवसामध्येच हे लाडू खाणार असणार तर तुम्ही त्यामध्ये जास्तही दूध टाकू शकतात, म्हणजे 4 वाटीही टाकू शकतात. येथे मी 10 ते 15 दिवस लाडू टिकतील याकरिता मी त्यामध्ये 2 वाटीच दूध टाकलं आहे. हे पहा, हे दूध सगळं आपल्याला त्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील, काजू, बदाम किंवा पिस्ता, तर तुम्ही सर्वात पहिले तुपामध्ये ते ड्रायफ्रूट्स परतून साईडला काढू शकतात. मी फक्त मनुकेच टाकणार आहे, त्यामुळे मी खोबर पहिले टाकून घेतलं होतं कढईमध्ये. मला ह्या लाडूमध्ये फक्त मनुकेच आवडतात, त्यामुळे मी ह्यामध्ये फक्त मनुकेच टाकते. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही सर्व हे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. हे पहा, आपले दूध हे आटले आहे व्यवस्थित. मग त्यामध्ये मी 1 वाटी अशी साखर टाकली आहे, म्हणजे 1 वाटीला थोडेसे कम. जर तुमच्या घरामध्ये गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही पूर्ण 1 वाटीही साखर टाकू शकतात. हे पहा, सर्व मी जे मनुके कट केले होते ते सर्व त्यामध्ये टाकले आहेत आणि 1 सेकंद असं त्याला परतून घ्यायचं आहे.
हे पहा, मस्त आपली साखरही आटली आहे आणि दूधही व्यवस्थित आटून गेलं आहे. शेवटच्या स्टेजला आपल्याला त्यामध्ये 1 चम्मच असे आणखीन तूप टाकायचे आहे आणि त्याला 1 मिनिट असे परतून घ्यायचे आहे. आणखीन म्हणजे तो तुपाचा स्वाद आहे तो आपल्या लाडूमध्ये येईल म्हणून आपल्याला शेवटला 1 चम्मच तूप टाकायचं आहे. हे पहा, एका प्लेटमध्ये काढून मी त्याला थोडंसं थंड करून घेत आहे. आपल्याला हाताला लागेल इतका पण गरम राहिलं की मग त्याचे लाडू बांधायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला लाडू सर्व बांधून घ्यायचे आहे. हे पहा, आणखीन एक मी लाडू करून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एका हाताने त्यानंतर दोन्ही हाताने हे लाडू करून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला ते लाडू दाबायचे नाही, हलक्या हाताने आपल्याला ते लाडू बनवून घ्यायचे आहे. हे पहा, जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि या लक्ष्मी पूजेनिमित्त आणि भाऊबीज निमित्त हे लाडू एक वेळेस नक्की करून पहा. खूप पौष्टिकही असतात आणि त्यासोबत बनवण्यासाठी खूप सोपे असतात. काहीतरी नवीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या.